विधानसभा निवडणुकीसाठी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला आहे. दुपारपर्यंत जिल्ह्यात एकूण 33.89% मतदानाची नोंद झाली आहे. मतदान प्रक्रियेला उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली असून मतदार मोठ्या संख्येने मतदान केंद्रावर पोहोचत आहेत. मतदान प्रक्रियेला उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली असून मतदार मोठ्या संख्येने मतदान केंद्रावर पोहोचत आहेत. जिल्ह्यातील विविध भागांमध्ये मतदानाची टक्केवारी भिन्न आहे. मध्य विधानसभा क्षेत्रात 29.85% मतदान झाले आहे, तर पूर्व भागात 33.48% मतदानाची नोंद झाली. पश्चिम भागात 28.51% मतदान झाले आहे. मतदानाच्या या टक्केवारीवरून लोकशाही प्रक्रियेत नागरिकांचा सक्रिय सहभाग स्पष्टपणे दिसून येत आहे. मतदान केंद्रावर योग्य सुरक्षा व्यवस्थाही करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने नागरिकांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रोत्साहन दिले असून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान चालू राहणार आहे.